हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल आणि हसत असाल, सुंदर दिसत असाल. मी सुद्धा एकदम व्यवस्थित आहे आता आणि कंटिन्यू व्हिडिओ येणार आहेत. आज मी ब्लॉग नाही घेऊन आलेले, आज ब्युटी प्रोडक्ट घेऊन आलेले आहे आयुर्वेदिक, जे तुमच्या सौंदर्यात भर घालतील. मी तुम्हाला असं नाही म्हणत की तुम्ही जर म्हणजे सावळे असाल तर खूप फेअर व्हाल वगैरे, असा मी कुठलाही दावा करत नाही. पण आपले आयुर्वेदिक प्रोडक्ट असे आहेत ज्याच्यामुळे तुम्हाला कुठलीही हानी पोहोचणार नाही आणि अत्यंत सुंदर, म्हणजे तुम्ही ब्रँडेड जरी वापरत असाल तर तुम्ही एकदा आयुर्वेदिक वापरून बघा. ब्रँडेडनी तात्पुरता म्हणजे टेम्पररी फरक पडतो, चेहरा धुतला की पुन्हा तो आहे असा दिसतो. पण हे जे ब्युटी प्रोडक्ट आहेत ते तुम्हाला चिरंतर म्हणजे कायमस्वरूपी चांगले ठेवण्यासाठी मदत करतील. तर सगळ्यात सुरुवात मी नवीन एक स्वतः बनवलेला आहे चारकोल फेस वॉश. चारकोल हा तुम्हाला माहीत आहे की चारकोल हा तुम्हाला रंग उजळण्यासाठी सगळ्यात बेस्ट आहे आणि त्वचा सुंदर करण्यासाठी चारकोल फेस वॉश हा अत्यंत सुंदर आहे. चारकोल फेस वॉश आणि चारकोल साबण हे दोन्हीही आपल्याकडे उपलब्ध आहे. तर चारकोल साबण आणि चारकोल फेस वॉश तुम्ही नक्की रोजच्या वापरामध्ये वापरा. चारकोलमध्ये काय काय असतं हे नुसतं गुगलला सर्च करा, तुम्हाला लगेच मिळून जाईल. चारकोल फेस वॉश आणि चारकोल साबण हे दोन्ही रोजच्या वापरामध्ये वापराल तर तुम्हाला हायपर अगदी तुमचे जे डाग असतील, स्किनवरच्या कुठलेही प्रॉब्लेम असतील ते निघून जाण्यास मदत होईल. त्यानंतर तुम्हाला हा अल्मंड शॅम्पू, खूप छोटी बॉटल आहे, एकदा तुम्ही वापरून बघा, ही तुम्हाला एक किमान 2 महिने जाईल बघा, एकदा वापरून बघा. अल्मंड शॅम्पू आहे, म्हणजे ज्यांचे केस फ्रीझी होतात. आता बघा मी केस धुतले तरी माझा एकही केस उभा राहिला नाहीये. काही काहींचा बघा असा अवतार होतो केस धुतले की, तसं होऊ नाही वाटत असेल तर अल्मंड आणि रोजमेरी शॅम्पू हे दोन्ही शॅम्पू एकदा हा एकदा तो, अगदी लहान मुलींना सुद्धा, मुला मुलींना सुद्धा तुम्ही बिनधास्त लावू शकता. रोजमेरी आणि बदाम शॅम्पू वापरून बघा, मग मला याचे रिझल्ट सांगा की ताई खरंच शॅम्पू कसा होता. केस वाढीला लागतात, केस गळायचे थांबतात, केसातला कोंडा नाहीसा होतो, केसांच्या ज्या काही तक्रारी असतील केस स्मूथ होतात आणि केस सरळ सिल्की दाट होतात. इतका फायदा असणारे हे दोन्ही शॅम्पू सोडू नका, खरंच खूप सुंदर रिझल्ट आहे. मी ओवीला, मला, आमच्या घरात अखिलेश, आम्ही तिघही हे शॅम्पू वापरतो. मी आठवड्यातून एकदा हा लावते, एकदा हा लावते, अत्यंत सुंदर रिझल्ट आहेत. त्यानंतर तुम्हाला दाखवते बॉडी लोशन. आता हे बॉडी लोशन जे आहे स्ट्रॉबेरी बॉडी लोशन आहे, खूप सुंदर, सॉरी रोज बॉडी लोशन आहे. थंडीसाठी हे बॉडी लोशन आपण घरात बनवलेलं आहे. मी म्हणते अट्रॅक्टिव्ह बॉटल नसतील, नक्कीच नसतील की त्याच्यावर छान छान चित्र आहेत, छान छान नट्या आहेत, असं आपल्या ह्याच्यावर बिलकुल नाहीये. पण रिझल्ट म्हणाल तर रिझल्टमध्ये कॉम्प्रोमाइज नाही. रोज बॉडी लोशन इतकं सुंदर आहे, एकदा लावलं तर तुम्ही पुन्हा दुसरं बॉडी लोशन घेणार नाही. ब्रँडेड बॉडी लोशनला सुद्धा मागं टाकेल असं हे आयुर्वेदिक म्हणजे ह्याला आपण हे म्हणतोय काय, हर्बल. हर्बल तुम्हाला जर प्रोडक्ट पाहिजे असतील तर हे रोज बॉडी लोशन नक्की घ्या. आणि त्याच्याबरोबर मॉइश्चरायझर, हे बघा मॉइश्चरायझिंग क्रीम, म्हणजे रोज अंघोळ झाल्यावर पूर्ण चेहऱ्याला, हातापायाला ही मॉइश्चरायझिंग क्रीम जर तुम्ही लावाल आणि हे बॉडी लोशन तुम्ही लावाल तर तुमचे सगळे थंडीतले कुठल्याही ऋतूतले प्रॉब्लेम निघून जातील. रोज बॉडी लोशन आणि मॉइश्चरायझिंग क्रीम हे दोन्ही तुम्हाला हवं असेल तर तुम्ही खाली दिलेल्या नंबरवर संपर्क साधू शकता. त्यानंतर ब्रेस्ट डेव्हलपमेंट क्रीम, म्हणजे ज्यांना ब्रेस्टमध्ये कुठलेही प्रॉब्लेम आहेत, गरोदरपणात म्हणजे डिलिव्हरीनंतर ढिली पडलेली ब्रेस्ट असेल किंवा ब्रेस्ट खूप मुलींची बघा, काही काही मुलींची वाढ होत नाही, हार्मोन इम्बॅलन्स होतात, त्या मुलींसाठी ह्याने जर तुम्ही 10 मिनिट मसाज कराल तर ब्रेस्ट तुमची डेव्हलप होण्यास मदत होईल. त्यानंतर आहे अंडरआर्म क्रीम्स, म्हणजे जे कोपरा, गुडघे, अंडरआर्म्स ज्यांचे ब्लॅकिश असतात, जो भाग ब्लॅकिश असेल तिथे लावण्यासाठी अंडरआर्म्स क्रीम्स खूप सुंदर आहे, हर्बल आहे, कुठलेही साईड इफेक्ट याचे तुम्हाला नाहीत. त्यानंतर आहे rice face pack. Rice face pack हा सुद्धा खूप छान आहे. मी स्वतः जे वापरते तेच तुम्हाला दाखवते आणि तेच तुम्हाला सजेस्ट करते. राईस चंदन फेस पॅक आहे हा, आहे बघा, फक्त थोडंसं गुलाबजल मिक्स करायचा आणि लावायचा, त्वचेसाठी खूप सुंदर आहे. Weight loss formula, weight loss ज्यांना करायची इच्छा आहे, इंचेसमध्ये म्हणजे वेट लॉस, पोट कमी करायचं आहे, वेट लॉस करायचं आहे, त्यासाठी हर्बल फॉर्म्युला 1 हा आहे. न्यूट्रिशियल शेक मिक्स आहे, म्हणजे खूप म्हणजे खूप रिझल्ट अफलातून आहेत. तब्येत कमी करायची आहे, पोट कमी करायचं आहे, घेऊन बघा आणि मग मला रिझल्ट सांगा. स्वतःच्याच प्रोडक्टचं जास्त कौतुक मी करून तुम्हाला दाखवणार नाही. लेमन आणि कुकुंबरचा face wash, healthy glowing skin everyday रोज वापरण्यासाठी चा हा फेस वॉश आहे. लेमन अँड कुकुंबर हा सुद्धा फेस वॉश खूप सुंदर आहे. त्यानंतर सोप म्हणाल तर कापूर सोप आहे, ॲलोवेरा सोप आहे, चारकोल सोप आहे, पिगमिटेशन सोप आहे आणि ही पिगमिटेशनची नवीन अफलातून क्रीम आपल्याकडे गोमूत्रापासून तयार केलेली आहे. ह्याच्यापासून हे जर तुम्ही रेग्युलर वापरलं तर जुन्यात जुनं पिगमिटेशन म्हणजे वांग जाण्यास मदत होईल. छोटीशी आहे आणि साबुदाणा एवढी घेऊन फक्त वांगाच्या भागावर लावायची. 4 ते 5 महिन्यात तुमचं वांग तुम्हाला फेंट झालेलं दिसेल. छोटी आहे, एक्सपेन्सिव्ह आहे, थोडीशी भारी आहे, पण वापरून बघा, रिझल्ट आल्याशिवाय राहणार नाही. त्यानंतर आपलं सनस्क्रीन SPF 30 हे सुद्धा खूप छान आहे, ग्लॅमेशियस कंपनीचं आहे आणि वापरण्यासाठी सनस्क्रीन हे प्रत्येक स्त्री, प्रत्येक पुरुष, मुलं, मुली यांनी दररोज बाहेर जायच्या आधी किंवा घरात असताना सुद्धा लावा. तुमच्या चेहऱ्यावर कधीही कुठले प्रॉब्लेम येणार नाहीत. आणि त्यानंतर शेवटचं आणि अजून एक आहे बेली फॅट ऑइल, ज्यांना फक्त पोट कमी करायचं आहे, रोज रात्री 10 मिनिट या बेली फॅट कटर ऑइलने मसाज करायचा आणि बेंबीमध्ये 2 थेंब तेल सोडून झोपी जायचं. जमलं तर पोट बांधायचं. बघा तुम्ही, तुमचं एका महिन्यात 2 इंच पोट कमी होईल. असं रेग्युलर मसाज केलात आणि 3-4 महिने वापरलं तर तुमची जी बेली आहे ती पूर्ण प्लेन होण्यास मदत होईल. लास्ट अँड बेस्ट म्हणजे खूप सुंदर आपली herbal mehndi, black, brown, burgundy अशा शेड आहेत. ब्लॅक, ब्राऊन, बर्गंडी या 3 शेड आहेत आपल्याकडे. आयुर्वेदिक मेहंदी ज्याला आपण म्हणतो, त्याने तुमचे केस काळे करण्यास मदत होईल. कुठलाही डाय लावण्याऐवजी मेहंदी लावून बघा. मेहंदीने तुमच्या चेहऱ्यामध्ये, सॉरी, केसांमध्ये खूप चांगला इफेक्ट होईल, केस सिल्की होतील आणि डायने जे पटपट केस पांढरे होण्याची प्रोसिजर होते ती याने थांबते. आपले मुळापासून येणारे केस सुद्धा काळे येतात. आणि ज्यांना अल्पवयीन मुलं मुलीचे आहेत, ज्यांचे 14व्या, 15व्या, 7व्या, 8व्या, 10व्या वर्षी केस पांढरे झाले आहेत, त्यांच्यासाठी सुद्धा ही मेहंदी डोळे झाकून तुम्ही लावू शकता. वय वर्ष अगदी 10, 7, 8 पासून ते वय वर्ष 70 पर्यंत कुणीही लावली तरीही चालेल आणि कुठलाही साईड इफेक्ट नाही. आयुर्वेदिक लिपस्टिक, एका लिपस्टिकमध्ये 12 शेड, एका लिपस्टिकमध्ये 12 शेड आणि ही व्हेज लिपस्टिक आहे. तुम्हाला माहीत नसेल तर सांगते की ज्या ब्रँडेड लिपस्टिक असतात त्या नेहमी नॉन व्हेजिटेरियन असतात आणि आपण नेहमी लिपस्टिक लावताना विचार करतो, आपल्याला माहीत असतं तरीही आपण लावतो. आत्ता मी यातली ही शेड लावलेली आहे, बघा, हे बघा, ही शेड लावलेली आहे. आत्ता मी यातली ही शेड लावलेली आहे आणि व्हेज लिपस्टिक आहे आणि एका ह्याच्यात 12 मिळून जातात. ज्यांना हवी त्यांनी अवश्य घ्या. व्हेज लिपस्टिक, कॉम्पॅक्ट पावडर सुद्धा आहे. त्याचप्रमाणे बीबी क्रीम म्हणजे काय करायचं तुम्हाला सांगते. आता थोडक्यात तुम्हाला मेकअपची माहिती देते. सगळ्यात आधी लावायचं मॉइश्चरायझर, त्यानंतर आपल्याकडे आहे ती बीबी क्रीम थोडीशी लावायची. बीबी क्रीम लावून झाली की तुम्हाला कॉम्पॅक्ट पावडर किंवा HD powder आहे ती लावायची, ही लिपस्टिक लावायची आणि काजळ लावायचं. That's it, makeup झाला. दिसायला दिवसभर मेकअप हलणार नाही. वॉटरप्रूफ HD powder आपल्याकडे आहे जी दिवसभर तुमचा मेकअप हलवत नाही आणि कॉम्पॅक्ट पावडरला सुद्धा मागं टाकेल. चेहरा ओला करायचा, त्याच्यावर एवढीशी साबुदाणा एवढी HD powder घेऊन स्पंजने पूर्ण चेहऱ्यावर फिरवायची. खूप छान रिझल्ट आहे. ज्यांनी घेतली आहे त्यांना माहीत आहे. चेहरा धुवायचा आणि ओल्या चेहऱ्यावर HD powder लावायची, बीबी क्रीम थोडीशी लावायची आणि HD powder लावायची. चेहऱ्यावर दुसरं काहीच करण्याची गरज नाही. लग्न समारंभ, पार्टी कशालाही जाताना या 2-3 गोष्टी वापरा आणि मग मला सांगा की हो ताई, रिझल्ट आहे, 100% रिझल्ट आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक माझ्यासाठी करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. अजूनही चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.